आजच्या या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असलेले अर्थातच आपल्या सगळ्यांचेच लाडके सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते अनंत जोग सर, मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील एक नावाजलेलं नाव आणि विशेषतः खलनायक म्हणून आपण त्यांना पाहत आहात. खरं तर इथे आता प्रत्यक्ष त्यांना पाहिल्यावर आपल्याला ती जाणीव होत नसेल, अगदी शांत मुद्रेने सगळा कार्यक्रम ते ऐकतायत, पाहतायत, त्यामुळे पडद्यावरचा खलनायक आणि इथे समोर असलेले जोग सर मला वाटतं खूप अंतर पाहायला मिळतंय. अगदी सुरुवातीच्या काळात आपण एक शून्य शून्य मधून घराघरात पोहोचलात, मराठी हिंदी सिनेसृष्टीत ठसा उमटवला आहात. चित्रपट, नाटक, मालिका सर्वांमध्येच आपण वेगवेगळ्या भूमिका साकार केल्या आहेत. रावडी राठोड असेल, नो एंट्री, शांघाय, दहेक, कच्ची सडक, सरकार, लाल सलाम, रिस्क, सिंगम, त्याचबरोबर आंधळा युद्ध असेल, साथी असेल, हस्ती असेल, विजयपथ असेल, तिसरा कौन, वैसा भी होता है भाग दोन, धोका, खट्टा मिठा, बेनी आणि बबलू, आखरी निर्णय, मार जवान, झिम्मा, झिम्मा टू, अदृश्य, कर्मवीरायण, किती कार्य, किती ह्याचं नाव घ्यावं आपण केलेल्या भूमिकांचं. दूरदर्शनवरती दर्ड असेल, आहट असेल, शक्तिमान असेल, गंधफुलांचा गेला सांगून असेल. आपण वेब सिरीज ही एक केली तर रान बाजार दोन हजार बावीसमध्ये. मला वाटतं प्रदीर्घ असा आपला हा अनुभव आणि मला वाटतं कुठेही अभिनयामध्ये आपण तडजोड केली नाहीत. अशा आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री अनंत जोग सर यांना मी विनंती करेन की त्यांनी शुभेच्छा रूपी आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
माझा पाय दुखावला आहे, त्यामुळे मला जास्त वेळ उभं राहता येणार नाही, म्हणून मी ब बसून बोलतोय, त्याबद्दल मला माफ करा. कोलंबसाला सुद्धा इतका वेळ लागला नसेल तितका आम्हाला वेळ लागला इथपर्यंत पोचायला आज, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमची क्षमा मागतो. आणि एका खलनायकाला तुम्ही पाहुणा म्हणून बोलावलं त्याबद्दल तुमच्या धाडसाचं कौतुकही करतो. आता पूनम कर्णिक या मॅडमनी लिहिलेलं हे पुस्तक जेव्हा माझ्याकडं आलं तेव्हा त्याचं मुखपृष्ठ पाहून मलाही आधी असंच वाटलं की ही एखादी लव्ह स्टोरी असावी किंवा तत्सम काहीतरी. पण मी म्हटलं बा चला हे वाचूया, म्हणजे आपले जुने दिवस आपल्याला आठवतील. पण तसं काही झालं नाही. यातल्या सगळ्याच कथा मला वाचता नाही आल्या, कारण त्याच दरम्यान काय झालं, मला दोन नवीन सिनेमाच्या स्क्रिप्ट्स आल्यात ज्या प्रायोरिटी म्हणून मला वा आधी वाचणं गरजेचं होतं, म्हणून त्या आधी वाचल्यानंतर यातल्या मी दोन कथा वाचल्या. एक माझी फट माझी फजिती आणि पिंजरा आणि लोखंडी पिंजरा सोनेरी पिंजरा.
सुरुवातीला जेव्हा मी ती वाचायला घेतलं तेव्हा मला मी कन्फ्यूज झालो की असं कसं काय लिहिलं आहे, अमुकाचं नाव आणि त्याच्यापुढं त्याचा संवाद. म्हटलं हा स्क्रीन प्लेकडं झुक झुकणारा प्रकार आहे. पण नंतर जेव्हा मी ते सगळं वाचलं तेव्हा मला ते इतकं आवडलं की म्हटलं आता ही जर प्रथा सुरू झाली तर एक नाविन्य आमच्या क्षेत्रात येईल या पद्धतीनं जे लिखाण आहे त्याबद्दल. तर म्हटलं फक्त हे लोकां जास्त लोकांपर्यंत पोचलं पाहिजे तरच ते काही होण्याची शक्यता आहे. आता पुस्तक प्रकाशनाच्या समारंभाला मी आयुष्यात पहिल्यांदा आलेलो आहे. पुस्तकाचा आणि माझा शाळेत असताना सुद्धा काही फारसा संबंध नव्हता, त्याची फळं मी भोगलेली आहेत. पण इकडं तसं काय होणार नाही याची मला खात्री आहे. आता पुढच्या कथा काय आहे ते वाचायला मात्र मी उत्सुक आहे. आता जसा मला वेळ मिळेल तसा मी नक्की वाचेन आणि माझं मत पूनम मॅडमना नक्की सांगेन, कर्णिक मॅडमनाही सांगेन. आता मी यापेक्षा जास्त काय बोलू. इथं बोलावल्याबद्दल मनपूर्वक आभार. सगळ्यांनी हे पुस्तक जरूर वाचावं अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी पंडित सरांना विनंती करेन की त्यांनी सरांबरोबर एक संवाद साधावा.
धन्यवाद, thank you so much. सगळ्यात आधी मी पूनम कर्णिक मॅडमचं अभिनंदन करतो. तुमचं पहिलं पुस्तक आलं आहे आणि मी ते वाचलेलं आहे पूर्ण. फार सुंदर झालं आहे तुमचं पुस्तक. सर, तुमच्याशी संवाद साधायची मला संधी मिळते, माझं भाग्य आहे. मी तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितो, कारण आपण आत्तापर्यंतचा कार्यक्रम पुस्तक आणि पुस्तकाच्या रूपात झालेला आहे, पण आता आपण थोडंसं तुमच्या क्षेत्राकडेही वळूया. आम्हाला जाणून घ्यायची इच्छा असते की पडद्यामागे नक्की काय चाललेलं असतं. पडद्याच्या पुढे आम्ही नेहमी जे अनंत जोग बघतो, आत्तापर्यंत तुमचा बऱ्याचदा खलनायक खलनायक म्हणून उल्लेख झाला आहे, पण मला असं वाटतं तुमच्या नाय तुमच्या चरित्र अभिनेत्याच्या भूमिका पण खूप गाजलेल्या आहेत आणि झिम्मा हे एक चांगलं उदाहरण आहे जिकडे मला असं वाटतं की तुम्ही खलनायक नव्हता आणि तरीही निर्मितीताईंचा सक्षम अभिनय असूनही तुम्ही त्या प्रसंगामध्ये छाप पाडली आहे. तर तुमच्या प्रश्नांकडे मला जे प्रश्न विचारले त्याच्याकडे मी येतो. सगळ्यात पहिले मला असं वाटतं की एका कथासंग्रहाच्या प्रकाशनाला तुम्ही पहिल्यांदाच आलेला आहात आणि स्क्रिप्ट तर तुम्ही नेहमी वाचता, मग तुम्हाला स्क्रिप्ट आणि कथासंग्रह याच्यात काही साम्य आढळतं का, किंवा त्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतो?
नाही, आता हे पुस्तक ज्या पद्धतीनं लिहिलं गेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे प्रत्येक दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी हे पुस्तक वाचावं. म्हणजे हा एक नवीन फॉर्मॅट तयार झालेला आहे आणि हा फॉर्मॅट चित्रपटाला जास्त पोषक आहे.
अर्थात हे काही लोकांना पटेल, काही लोकांना पटणार नाही, पण मला तरी हे पटलेलं आहे. तेव्हा ह्या पुस्तकाचा खप वाचकांपर्यंत जास्तीत जास्त हो, आणि फक्त वाचकच नाही तर चित्रपटसृष्टीतले दिग्दर्शक, निर्माते आणि प्रमुख भूमिका करणाऱ्या कलावंतांनी हे पुस्तक वाचावं, म्हणजे त्यांना अंदाज येईल की यापुढे हे काम खूप सोपं करून दिलेलं आहे मॅडमनी.
नॉर्मली तुमची सर जी स्क्रिप्ट असते तीही याच फॉर्मॅटमध्ये असते का थोडंफार वेगळं असतं ते?
नाही नाही, या फॉर्मॅटमध्ये नसते.
ओके.
स्क्रिप्ट जे येतं ते फक्त तुम्हाला तुमचे डायलॉग्स येतात आणि फारच काही चेंज असेल तर त्या कंसात लिहिलेलं असतं, अदरवाईज फक्त डायलॉगच असतात, बाकी काही नसतं.
अच्छा अच्छा. आणि नॉर्मली सर तुम्ही मराठी आणि हिंदी दोन्ही सृष्टींमध्ये ॲक्टिव्ह आहात, खूप कामं करत असतात, दोन्ही इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
छे, मला काही फरक जाणवत नाही, कारण काय एकतर माझा चेहरा असा असल्यामुळे डोळे वगैरे म्हणून आवाज म्हणून मला कधी असा कोणी हाडतूड केलं असं आठवत नाही.
अच्छा.
आता ज्यांना कोणाला केलं असेल त्यांना ते माहीत असेल, पण मला तर कोणी केलेलं नाही आहे. आणि काय फरक काय नाही, फक्त आपल्याकडं कसं होतं, आपल्याकडं खूप घरगुती वातावरण असतं सेटवर मराठीमध्ये, जे हिंदीत नसतं.
ओके.
हिंदीमध्ये they are thorough professional, ते आपण बरं आपलं काम बरं, काम झालं की ते आपल्या कामाला निघून जातात. आपल्याकडं तसं होत नाही. मग काय आता काय कुठं बसूया काय वगैरे सगळ्या गप्पा होतात. तर फरक असला तर हाच आहे.
आणि सर मागचे जवळपास तीस वर्ष तुम्ही ही इंडस्ट्री बघत आलेला आहात, एक शून्य शून्यपासून तुम्हाला स्क्रिप्टिंगमध्ये तुम्हाला काही फरक जाणवतो का? तेव्हाच्या स्क्रिप्ट्स, आत्ताच्या स्क्रिप्ट्स किंवा तेव्हाचं सिनेजग आणि आत्ताचं सिनेजग यात फरक जाणवतो का?
नाही, फरक तर होणारच ना. जर फरक होणार नसेल तर मग इतकी वर्ष केलं काय?
Absolutely right.
फरक तर होत असतो, फरक झालाही पाहिजे आणि तो चांगला होतोय.
ओके.
आता काही काही ठिकाणी थोडी फसगत होते, पण त्याला इलाज नाही, माणूस धडपडतच पुढे जाऊ शकतो ना.
अच्छा. आणि मराठी चित्रपट जे सध्याचे आहेत त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला ते आवडतात, नाही आवडत किंवा काय बदल असायला हवा?
नाही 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 फार आवडतात. काही काही सिनेमे अप्रतिम आहेत, असे सिनेमे येत राहिले पाहिजेत.
ओके
पूर्वी ते धांगडधिंगा होता आणि पानसट विनोद होते, ते सगळे प्रकार आता हळूहळू कमी झालेले आहेत आणि वेगवेगळ्या विषयावर छान छान सिनेमे येत आहेत. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
ओके. आणि तुमची आत सध्या काय प्रोजेक्ट चालू आहेत? येणाऱ्या कुठल्या प्रोजेक्टमध्ये आम्ही तुम्हाला बघ बघणार आहोत आता येत्या काळात?
आता काय, मला परवाच दोन नवीन स्क्रिप्ट्स आलेली आहेत, त्याची टायटल अजून फायनल व्हायची आहेत. पण त्याच्या आधी मी एक अग्नी अग्नी नावाची फिल्म केलेली आहे, ती आता लवकरच रिलीज होईल आणि त्यात माझा एक रोल जरा वेगळा आहे, आहे मिनिस्टरचाच रोल पण जरा वेगळा आहे, तो तुम्ही एन्जॉय कराल असं मला वाटतं.
अच्छा. आणि दर दर सिनेमा निवडताना तुम्हाला असं वाटतं का की तुम्हाला त्याच त्याच भूमिका ऑफर केल्या जातात?
नाही, आपल्याकडे दुर्दैवानं असं आहे की एकदा एखादी गोष्ट हिट झाली की माणसाला तीच सतत हवी असते. पण आता म्हणजे खूप मोठे दिग्दर्शक रमेश सिप्पी, त्यांनी माझं एक कुठल्या तरी सिरियलमधलं काम पाहिलं आणि त्यांनी त्यांच्या सिरियलसाठी मला बोलावलं. तेव्हा ते म्हटले, आपने वहाँ पे जो किया था वही यहाँ करना है आपको. म्हटलं नहीं सर, वो रोल अलग था, ये रोल नहीं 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 वो आप छोड़ो, मुझ पे छोड़ दो, आप मैं जितना बोल रहा हूँ उतना करो. म्हटलं ओके. शेवटी मला माझं पाकिट भरून हवं असतं.
<laughs>
वर सिप्पी तर Sippy, will not gulp you, will sip you.
आणि शेवटचा सर एक प्रश्न तुम्हाला हा विचारू इच्छितो की खलनायक म्हणून तुम्ही एवढे सुप्रसिद्ध आहात, तर त्याचा पर्सनल जीवनात काही कटू अनुभव आला आहे का किंवा गमतीशीर काही घटना घडली आहे का?
हां, सुरुवातीला माझी कामवाली दरवाजा उघडा ठेवून काम करायची.
<laughs>
तर मी एक दोनदा पाहिलं की म्हटलं चुकून दरवाजा माझ्या हातून राहिला का तिच्या, म्हटलं काय तू दरवाजा उघडा नाही म्हणे साहेब, उघडाच राहू दे. म्हटलं का? नाही नाही म्हणजे मला बरं वाटतं. अरे म्हटलं दरवाजा दिलाच नसता ना मग तुला बरं वाटतं तर. किंवा रस्त्यावरनं समोर एखादी बाई येत असेल आणि तिने जर मला पाहिलं तर ती फुटपाथ क्रॉस करते. पण आता मी म्हणतो हा अज्ञानाचा भाग आहे, तो माझा व्यवसाय आहे. आता प्रत्यक्ष आयुष्यात मी असं वागायला लागलो तर मला जेलमध्ये टाकतील, पण हे लोकांना कळत नाही. ठीक आहे, आता नाही कळत नाही कळत, आपण काय करणार.
राईट. आणि सगळ्यात शेवटी हे विचारेन की आज तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं?
फार छान, खरंच खूप छान वाटलं. फक्त आम्ही ते जे काही जागा चुकलो, म्हणजे जागा सापडलीच नाही आम्हाला ही गोखले रोडची, आम्ही भलतीकडेच गेलो. पण ते सोडलं तर मस्त मजा आहे, अजूनही मजाच येते की.
मी पर्सनली जाता जाता हे सांगू इच्छितो की खरंच एखादा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा जेव्हा असा भरगच्च हॉलमध्ये होतो ती खरंच एक सुखद घटना असते. माझी वाईफ लेखिका आहे, त्यामुळे मी हे मनापासून सांगू शकतो. मी जेव्हा पुस्तक प्रकाशनाला लोक अशा तऱ्हेने हजेरी लावतात तो खरंच एखाद्या लेखकासाठी एक सुंदर प्रसंग असतो आणि तो आज आपण सगळ्यांनी मिळून कर्णिक मॅडमच्या आयुष्यात दिलेला आहे. त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो तुम्हा सगळ्यांना. Thank you so much.